कराडमधील घोगाव गावातील एक महत्त्वाची बातमी. देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी ओम शिवराष्ट्र नर्सिंग कॉलेज, शिवाजीनगर, घोगाव यांच्या वतीने श्री संत कृपा मंदिर परिसरात महावृक्ष दिंडी आणि वृक्षारोपण सोहळ्याचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात पहाटे 6 वाजता विठ्ठल रुक्मिणीची अभिषेक करून करण्यात आली. त्यानंतर सकाळी 9 ते 12 या वेळेत पारंपरिक दिंडी व पालखी सोहळा तसेच वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. दुपारी 12 वाजता महाआरतीने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळी तहसीलदार तथा दंडाधिकारी सौ कल्पना ढवळे भंडारे मॅडम, BDO Prataprao Patil, मंडळ अधिकारी शीतल अर्जुन सुतार आणि संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय बजरंग भावके यांची प्रमुख उपस्थिती लाभली. दिंडी आणि पालखीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करण्यात आले, तर वृक्षारोपणाच्या उपक्रमातून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यात आला. संपूर्ण कार्यक्रम नियोजनबद्ध आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. धगधगती मुंबई, भीमराव धोळप, घोगाव.